केलं.
हा, इकडं बघ, इकडं पुढं. मग हे पर्यावरणपूरक म्हणजे काय की बाबा आपण निसर्गाचं संवर्धन करणं. संवर्धन म्हणजे कसं, हे झाडं हे असल्याशिवाय पक्षी येणार नाही, बरोबर आहे का?
घे.
हे दिदी,
आता बोलू नका, शांत बसा.
जरा 2 मिनिटं ऐका की. मग हे आपण ही कुंडी दिली तर ह्याच्यामध्ये आपण झाड लावणार, तर ते झाड कसं लावायचं? तर हे हे जे खाली दिसते इथं, हे होल आहे, बरोबर का? तर हे होलं कशासाठी आहे? जास्त झालेलं पाणी या होलातनं छिद्रातनं बाहेर यासाठी. मग ह्याच्यावर काय करायचं आपण, ह्या चार छिद्राच्या ठिकाणी चार खडं टाकायचं. खडं टाकलं की नंतर थोडी मुरमाड माती आणि जे आपलं गारेवरती खात असते ते 40% आणि 60% माती, असं सगळ्याचं मिश्रण करायचं आणि ही कुंडी भरून घ्यायची. भरून घेतली की मग त्याच्यामध्ये झाड लावायचं किंवा तुम्ही बी लावशील, बी लावायचं. मग ते झाड चांगल्या पद्धतीने वाढते. मग ह्याच्यात पाणी तुम्ही ओतलं तर पाणी ओतलं, जास्त झालं पाणी तर ते खाली जाणार. खाली खाली गेलं की त्या होलाच्या वर दगड ठेवले असते, त्याच्यामुळे तिथं काय माती साठत साठत नाही. त्याच्यामुळे ते होलं मोकळे राहते. मग त्या मोकळ्या ह्याच्यातनं जास्त झालेलं पाणी खाली येतं आणि झाड वाढायसाठी लागते आर्द्रता. मग ते त्या आर्द्रता तयार होती मातीतनं आणि त्या झाडाच्या मुळाला भेटते आणि मूळ मग झाड मग मोठं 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 होत जातं. आणि ह्याच्यात जर तुम्हाला आता मोठं झाड लावलं, मोठं झालं, तर मग हे झाड तुम्हाला सर म्हणतात की घरी द्या, म्हणजे घरी लावायला द्यायचं आणि ह्याच्यात परत पुढल्या वर्षी दुसरं झाड लावायचं असं. मग ह्या कुंड्या मग इथंच राहतील शाळेत आणि शाळेतच तुम्ही निगा ठेवायची काय.